नमस्कार, Nagothanyachavlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपले जे बाप्पा आहेत 10 दिवस आपले झालेले आहेत, आजचा 10वा दिवस म्हणजे शेवटची रात्र, म्हणजे 10 दिवसाचे जेवढे आपल्या गावातील बाप्पा आहेत त्यांचा जागरण असणार आहे. ते नाचवणार आहेत, म्हणजे पारंपरिक जो नाच आहे आपल्या गावातील तो नाचणार आहोत गावाकडील. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
येऊन घराला शंभू सांगुनाला भेटले, भोजनास आलो आम्ही सांगूनेच बोलले.
सांगूनच बोलले, भोजनास आलो आम्ही सांगूनच बोलले. अरे कापून दे चिलियाला, अरे कापून दे चिलियाला, चालले लागून या चिलियाला, लागून या चिलियाला कापला. शिवभक्तीसाठी दिले, शिवभक्तीसाठी दिले.
तर मित्रांनो, नाश्त्याला बघा मिसल आहे. बॅक कॅमेरा दाखवते बघा, मिसल पाव अजून फरसाण यायचं आहे त्याच्यात. हे बघा, इथं सर्व गावातली मंडळी बसली ते बघा, आता जस्ट नाचून झालेत आणि बसलेत, चर्चा चालू आहे बघा. आणि इकडे बाप्पा. तर चला मी मिसल खातोय, तुम्ही पण या मिसल खायला.
हात हात हात. तर हे बघा आताच आपलं सर्व जागरण झालेलं नाचून
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आणि बघा आता टायमिंग बघा किती आला,
या जरा, या या इकडे, या गुरुजी, या गुरुजी, या.
म्हणजे 4 वाजले आणि आत्ताशी नाचून सर्व गणपती झालेले आहेत.
जवळजवळ 10 दिवसांच्या
इथे आलेले आहेत आपल्या सर्वांमध्ये आणि गुरुजींनी आपला म्हणजे आपल्यामध्ये आपल्यासारखंच असल्यासारखं त्यांनी या ठिकाणी सहभाग आपल्याला दाखवला, त्याच्याबद्दल गुरुजींचा सुद्धा आभार.
युट्यूबला यांचा घे फोटो घे गुरुजी, घे.
खऱ्या अर्थानं हा जो सगळा सोहळा आहे, हा सोहळा या ठिकाणी आनंदित आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये सादर करण्यामध्ये तुम्हा सगळ्या तरुणांचा फार मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये.
हो घेतलाय.
गावातली कुठलीही परंपरा तरुणांशिवाय जपली जाऊ शकत नाही.
ऐका ऐका 2 मिनिटं.
गावातली कुठली परंपरा असू द्या, संस्कृती असू द्या, नियम असू द्या, हे सगळं हाऊसमोज आहे. तरुणांशिवाय कुठल्याही पद्धतीने जोपासली जाऊ शकत नाही.
आणि ही तरुणांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. गावोगावी ही संस्कृती, ही परंपरा लुप्त होत चालली, पण फक्त आपल्या गावामध्ये ही सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट आहे की सगळं आपल्या गावामध्ये चालू आहे.
वाटतो खरंच अख्ख्या रायगड जिल्ह्यात मुरावडी गाव हे छोटं आहे, परंतु एकी एवढी मोठी आहे की खरंच रायगड जिल्ह्यात तोड नाही.
वा.
कारण अनेक ठिकाणी मी माझ्या सगळ्या ठिकाणी बघतो मतभेद, पक्ष मतभेद, नातेवाईक मतभेद, भावंडात मतभेद, परंतु एकमेव मुरावडी गाव इथे मतभेदच अजिबात नाही. खरंच एवढं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे की सगळी पिढी एकत्र येतो. जिथे बाप नाचतो तिथे मुलगा नाचतो, इथे पत्त्यांचा थांग पत्ता नाही, नाच गाणं म्हणजे धिंगामस्ती नाही, दारू नाही.
बरोबर. हा,
खरंच म्हणजे मला वाटतं महाराष्ट्र शासनाने एक आदर्श पुरस्कार म्हणजे या गावाला दिला पाहिजे.
दारू नाही.
मुरावाडी एक आदर्श गाव, सगळ्यांचा आदर्श मुरावाडीने घ्यावं असं मला निश्चित वाटतो. खरंच खूप खूप शुभेच्छा देतो मी मुरावाडीसाठी. मी गणपती रायाला एकच प्रार्थना करीन की या मुरावाडीला दृष्ट लागू नये, हे जे एकोपा आहे असेच टिकून राहावं, असेच दृष्ट लागू नये. खूप धन्यवाद.
सगळे तर आपण या ठिकाणी आहोतच, सगळ्यांचा या ठिकाणी चांगला उत्साह आहे, सगळ्यांचा चांगला सहभाग आहे, परंतु आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असे आपले गावातले एक व्यक्ती आहे की त्यांनी आतापर्यंत आपली संस्कृती फार मोठ्या मानानं सन्मानानं जपून ठेवलेली आहे.
बरोबर.
आज ते आपल्यामध्ये सामील होताना ते आपल्यासारखेच होऊन जातात आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे सोनं जपलेलं आहे ते आपल्या समोर व्यक्त करतात आणि त्याचा आनंद आपल्याला लुटताना येतोय.
होऊन जातो, होऊन जातो.
म्हणून आपले सर्वांचे लाडके बुवा सदानंदजी ताडकर,
पुढे पुढे पुढे.
कारण का माहितीये
फोटो घे, फोटो घे.
त्यांना या गोष्टीसाठी कोणी सांगावं जावं लागत नाही काही दादा चल का बुवा चला का काय ते
आणि तरुणांची हे वयाने जरी श्रेष्ठ ज्येष्ठ असले, तरुणांसाठी खास एनर्जी आहे.
खरं सांगू तुम्हाला, आम्ही जेव्हा काल नाच बघायला गेलो होतो आईनघरला गेलो तेव्हा ते शंकर बुवा तिथे बुवा गायत होता आणि शंकर बुवाने सांगितलं का माझी आता 70 झाले, 69 वर्ष आणि 7 महिने या ठिकाणी म्हणला मी गाते आणि आजपर्यंत गात आलोय, पण माझी आता गायची कॅपॅसिटी संपली.
हो, संपलेली आहे.
त्यावेळेला गणरायाची शपथ घेऊन सांगतो, हे माझ्या समोर उभे होते समोर, मी त्यांच्याकडे बघत देवाला असं म्हणलं की आमच्याकडे एक असा गायक आहे तो 70 नाही तर 700 वर्ष आमच्या राहील.
हिरा हिरा गणपती बाप्पा मूर्ती.
ही ठेवी तो माता सुख सुख करता तुझ सुख हरता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोडा अन्नाचा होतो रे स्पर्श, द्यावा संसाराचा परमर्श, आल्या वर्षाची साऱ्या संताची तुझी गावावी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तुझं सुख करता तुझं सुख हरता तुझ्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तुझं सुख करता तुझं सुख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.